नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एकदम दिवाळी स्पेशल रेसिपी, स्वादिष्ट आणि कुरकुरीत चकली. दिवाळी म्हटलं की घरातला सुगंध, दिव्यांचा उजेड आणि आपल्या चकलीचा खमंग वास याशिवाय सण अपूर्णच वाटतो ना. आज आपण सुरुवात करणार आहोत अगदी बेसिकपासून. चकलीची भाजणी बनवायची, त्यानंतर त्याचं छान पीठ मळायचं आणि मग शेवटी सोनसळी कुरकुरीत चकल्या तळून तयार करायच्या. चला तर मंडळी, उशीर न करता सुरुवात करूया आपल्या दिवाळी स्पेशल स्वादिष्ट चकलीच्या रेसिपीला. सगळ्यात आधी मी घेतलेले आहेत 1 किलो तांदूळ. हे रेशनचे तांदूळ आहेत. थोडे जुने तांदूळ घेतले की चकली अगदी खुसखुशीत होते. इंद्रायणी तांदूळ वापरू नका, त्याने चकली चिकट होते, म्हणून नेहमी जुने तांदूळच वापरायचे. आता मी घेतलेली आहे चणा डाळ 400 ग्रॅम. चणा डाळीमुळे आपल्या चकलीला कुरकुरीतपणा येतो आणि रंगसुद्धा खूप छान दिसतो. ही आहे मूग डाळ, 200 ग्रॅम घेतली आहे. मूग डाळीमुळे चकलीला एकदम मऊ असा टेक्स्चर येतो आणि छान चव येते. आता मी घेतलेली आहे उडीद डाळ 100 ग्रॅम. उडीद डाळीमुळे चकली आतून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत बनते. हा साबुदाणा आहे 200 ग्रॅम. साबुदाण्यामुळे चकलीचं मिश्रण छान बांधलं जातं आणि खुसखुशीतपणा वाढतो. इथे मी घेतलेले आहेत पोहे. 200 ग्रॅम पोह्यांमुळे चकलीला मऊपणा येतो आणि चव एकदम भारी लागते. आता मी घेतलेले आहेत जिरे. 20 ग्रॅम जिरे चकलीला एकदम अप्रतिम सुगंध देतात. आणि शेवटी घेतलेले आहेत धने 40 ग्रॅम. धन्यामुळे चकलीला छान फ्लेवर आणि सुवास येतो. आता आपल्याला तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ हे सगळं धुवून घ्यायचं आहे. सगळं एकत्र धुवायचं नाही, प्रत्येक डाळ आणि तांदूळ आपल्याला वेगवेगळे धुवायचे. असं केल्याने काय होतं, ते नीट स्वच्छ धुतले जातात आणि नंतर भाजताना पण आपल्याला एकदम छान असे ते भाजले जातात. आता मी तांदूळ, मूग डाळ, चणा डाळ आणि उडीद डाळ हे सगळं धुवून घेतलेलं आहे आणि आता मी हे नीट सुकत टाकलेलं आहे. आपल्याला हे 2 तास सावलीमध्ये ठेवायचं आहे आणि त्याचवेळी जर तुम्ही फॅन लावून ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यामुळे सगळं लवकर नीट कोरडं होतं. ओलसरपणा अजिबात राहू देऊ नका, कारण जर ओलं राहिलं तर भाजताना धूर निघतो आणि भाजणे नीट होत नाही. तर आता हे सगळं 2 तासांनी छान आपण कोरडं झालं की भाजायला सुरुवात करूया. आता आपण तांदूळ, मूग डाळ, चणा डाळ, उडीद डाळ धुवून सुकवून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर धुण्याच्या ऐवजी तुम्ही हे सगळं फक्त ओल्या कपड्याने नीट पुसून सुद्धा घेऊ शकता. असं केल्यानेही धूळ आणि कण नीट निघून जातात आणि भाजताना एकदम छान भाजले जातात. पण वेळ असेल तर धुवून सुकवून हेच जास्त चांगलं. आता मी घेतलेली आहे एक जाड बुडाची कढई. कढई नेहमी जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे भाजणी एकसारखी होते आणि खाली लागत नाही. आता आपण सर्वात आधी तांदूळ भाजायला सुरुवात करूया. तांदूळ मी इथे टाकलेले आहेत आणि हे आपण मंद गॅसवर भाजायचे आहेत. भाजताना सतत हलवत राहायचं आहे, कारण तांदूळ पटकन लागतात.
थोड्या वेळाने बघा तांदूळ हलकेसे फुलायला लागतात आणि त्यातून छानसा खमंग वास यायला लागलेला आहे. बस एवढं झालं की आपले तांदूळ भाजून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि पुढचं साहित्य भाजायला घेऊया. आपण आता इथे एक परात घेतलेली आहे आणि त्यावरती एक स्वच्छ कपडा टाकून घेतलेला आहे. असं केल्याने तांदळाची गरम वाफ खाली शोषली जाते आणि त्यात ओलसरपणा येत नाही. जर तुम्ही डायरेक्ट भांड्यात काढले तर वाफेमुळे आत ओलं राहतं आणि भाजणी नीट भाजत नाही. म्हणून तांदूळ नेहमी कपड्यावरच काढून थंड होऊ द्या. थंड झाल्यावर मगच आपण पुढचं भाजलेलं साहित्य एकत्र करायचं आहे. आता आपण चणा डाळ भाजून घेणार आहोत. चणा डाळ भाजताना सतत हलवत राहायचं, नाहीतर ती पटकन काळी पडते. हळूहळू तिचा रंग थोडासा बदलतो आणि खमंग सुवास येतो, तेव्हा समजायचं की चणा डाळ छान भाजली आहे. ही डाळ भाजताना जास्त वेळ द्यायचं नाही, नाहीतर कडू होते. बस आता चणा डाळ छान भाजून झाली आहे. चला ही आता आपण काढून घेऊया. आता मी मूग डाळ कढईत टाकतोय आणि ही डाळ आपण मंद आचेवर भाजायची आहे. मूग डाळ भाजताना सतत हलवत राहायचं आहे, कारण ही डाळ खूप पटकन भाजते. थोड्या वेळाने बघा तिचा रंग थोडासा बदलतो आणि खमंग वास येऊ लागतो, तेव्हाच ती तयार झाली असं समजायचं. आता आपण उडीद डाळ भाजून घेणार आहोत. गॅस मंद ठेवायचा आणि डाळ सतत हलवत राहायची, कारण उडीद डाळ पटकन रंग बदलते. थोड्या वेळाने ती हलकी सोनेरी दिसायला लागते आणि छानसा खमंग वास येतो, म्हणजे डाळ छान भाजली असं समजायचं. ती सुद्धा आपण कपड्यावरच काढून ठेवायची आहे, त्यामुळे तिच्यातील उष्णता निघून जाईल आणि ओलसरपणा येणार नाही. आता आपण साबुदाणे भाजून घेणार आहोत. साबुदाणे सुद्धा आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते सुद्धा खाली चिकटू शकतात. भाजताना थोडासा खमंग वास येतो आणि साबुदाणा हलका फुलायला लागतो, म्हणजे आपले साबुदाणे छान भाजले आहेत असं समजायचं. आता आपण पोहे भाजून घेणार आहोत. हे आपण जाड पोहे घेतलेले आहेत. गॅस मंद ते मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हलवत भाजायचं आहे. पोहे भाजताना ते हलके कुरकुरीत होत जातात आणि हातात घेतल्यावर सहज तुटायला लागतात, म्हणजे ते छान भाजले आहेत असं समजायचं. आता आपण धने भाजून घेणार आहोत. थोड्या वेळाने धने हलके तपकिरी रंगाचे दिसायला लागतात आणि छान खमंग वास येतो, म्हणजे धने छान भाजले आहेत असं समजायचं. गॅस आता बंद करायचा आहे आणि आपण जिरे त्यावरती भाजून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य डाळी आपण मिक्स करून घेणार आहोत आणि चक्कीमधनं दळून आणणार आहोत. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, चकलीचे दळण गहू किंवा ज्वारीवर दळायचे नाही. आपल्याला हे तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ दळलेली असावी. जर तुम्ही गहू ज्वारीचं दळलं तर भाजणीचा टेक्स्चर नीट येणार नाही आणि चकली खराब होऊ शकते. म्हणून आधी दळलेलं तांदूळ आणि डाळी वापरूनच चकलीसाठी पीठ करायचं आहे.
एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, चकलीचे दळण गहू किंवा ज्वारीवर दळायचे नाही. आपल्याला हे तांदूळ, चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ दळलेली असावी. जर तुम्ही गहू किंवा ज्वारीवर दळलं तर भाजणीचा टेक्स्चर नीट येणार नाही आणि चकली खराब होऊ शकते. म्हणून आधी दळलेलं तांदूळ आणि डाळी वापरूनच चकलीसाठी पीठ तयार करायचं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण गिरणीवर दळून आणलेलं आहे, म्हणजे आपली चकलीची भाजणी तयार झाली. ही भाजणी तयार झाल्यानंतर सुमारे 2 किलो झाली आहे, कारण आपण प्रमाण अगदी नीट घेतलेलं होतं. आता ही तयार भाजणी घेऊन आपण चकल्या बनवायला सुरुवात करूया. आता आपण चकलीसाठी 2 वाट्या पीठ काढून घेणार आहोत. तुमच्याकडे मोजण्यासाठी वाटी, कप किंवा कोणतंही माप असेल ते तुम्ही वापरू शकताय, पण माप एकच ठेवा. मी इथे 2 वाट्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ घेताना असं लेवल करून आपल्याला पीठ मापाने घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ बसेल एवढं एक पातेलं घ्यायचं आहे आणि आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेलं आहे त्या वाटीने आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण 1 चमचा तिखट टाकणार आहोत. हे तिखट मात्र कलरवाला तिखट घेऊ नका, कारण तुम्ही कलरवाला तिखट घेतलं तर तुमच्या चकल्या काळपट दिसायला लागतात. आपण आता अर्धा चमच मीठ टाकून घेणार आहोत. पीठ मळल्यानंतर तुम्ही मीठ कमी जास्त तुम्ही करू शकताय. आता आपण अर्धा चमचा ओवा टाकून घेणार आहोत. ओवा चकलीला छान चव आणि सुगंध देतो आणि त्याचबरोबर तो पचनासाठीही खूप उपयोगी असतो. आता आपण 2 चमचे सफेद तीळ टाकून घेणार आहोत. तीळ टाकल्यामुळे चकलीला एकदम छान खमंग चव येते आणि कुरकुरीतपणा सुद्धा वाढतो. आता आपण यामध्ये 1 चमचा लोणी टाकणार आहोत. लोणी टाकल्यामुळे चकली एकदम मऊ मऊ होते आणि कुरकुरीत होते. जर तुमच्याकडे लोणी नसेल तर तुम्ही त्याऐवजी 1 चमचा गरम तूप वापरू शकता, पण लक्षात ठेवा लोणी किंवा तूप खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर चकली तुटायला लागते. आता आपण हे पीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे पीठ आपण या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. मिक्स केल्यानंतर आता 5 मिनिटं आपण झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आता आपण एक परात घेतली आहे, त्यामध्ये आपण सर्व वाफवलेलं पीठ काढून घेणार आहोत. आता मी पीठ मळून घेत आहे. सर्व मसाला जो आहे तो आपण पिठाला मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व त्याला एकजीव असा लागला पाहिजे.
आता आपण पीठ मळत आहोत. जर थोडंसं घट्ट वाटत असेल तर आपण थोडं थोडं गरम पाणी घालू शकता. सर्वसाधारणपणे 2-2 चमचे पाणी टाकून मळायचं, म्हणजे पीठ छान मऊ आणि एकसंध होईल.
हे बघा, आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे. हे मळण्यासाठी मला 4 ते 5 चमच आणखीन कोमट पाणी लागलेलं आहे. जर आपण बोट दाबलं तर पीठ क्रॅक जाऊ नये असं आपण मळून घ्यायचं आहे. पीठ नीट मऊ आणि एकजीव राहिलं पाहिजे, म्हणजे चकल्या बनवताना ते तुटणार नाहीत. सगळं पीठ आपण हलक्या हाताने मळून घ्या, म्हणजे मसाले, तिखट, ओवा आणि तीळ सगळं एकदम व्यवस्थित मिसळून जाईल. आता मी एक साईडला तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होईल तेव्हा आपल्याला चकल्या नीट भाजता येतील. दुसरीकडे आपल्या चकल्या पाडायला सुरुवात करूया. आता आपण इथे चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला आपण आतमधनं तेल लावून घेतलेलं आहे आणि ही आहे आपली चकलीची प्लेट. तर तुम्ही कधीही तुमच्याकडे असेल तर तुम्ही चेक करा, एक साईडला ती अशी प्लेन असते आणि एक साईडला ती थोडीशी खरबडीत असते, म्हणजे याला काटेसारखी असते. तर जी काट्याची बाजू आहे ती आपल्याला बाहेरच्या साईडने करायची आहे, म्हणजे तुमच्या चकलीला काटे व्यवस्थित छान असे येतील. आता बघा, हा पिठाचा आपण गोळा घेतलेला आहे, हा आपल्याला अखंड घ्यायचा आहे. हिचे तुकडे तुकडे करून तुम्ही घेऊ नका. हा आपण यामध्ये दाबून असा भरायचा आहे. आता हे त्याचं झाकण लावून आपण फिट्ट करून घेऊया.
आता आपण या प्रकारे चकल्या पाडायला सुरुवात करूया. सुरुवातीचा जो आतला टोक आहे तो आधी हलका गुंडाळून घ्या, नाहीतर तो सुटला तर मध्ये मोठं होल तयार होतं. त्यानंतर चकली गोलाकार पद्धतीने पाडा आणि शेवटी ती हवी तेवढ्या आकाराची तोडून त्या शेवटच्या टोकाला हलकेच दुसऱ्या बाजूला दाबून जोडा, म्हणजे चकलीचा शेवट सुटणार नाही. या प्रकारे आपण सर्व चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं गरम झालं की आधी चकलीचा थोडासा तुकडा टाकून चेक करून घ्या. जर तो छान फुलून वर आला तर समजा आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. पण जर ते विरघळायला लागलं तर समजायचं मोहन थोडं जास्त झालं आहे. आता आपण चकल्या सर्व लो फ्लेमवरती छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत.
आता आपलं तेल परफेक्ट तापलेलं आहे. चकलीसुद्धा व्यवस्थित वर आलेली आहे आणि विरघळलीसुद्धा नाही. तर आता आपण चकल्या तळायला सुरुवात करूया. एक एक करून आपण चकल्या गरम तेलात टाकणार आहोत. सावधगिरीने हाताने किंवा चमच्याने टाका, म्हणजे चकली तुटणार नाही आणि नीट कुरकुरीत होईल. एका वेळी जास्त चकल्या टाकू नका, नाहीतर तेल थंड पडू शकतं आणि चकली नीट भाजणार नाही. आता बघा, चकली टाकल्यानंतर आपली चकली वरती आलेली आहे आणि जशी आपली चकली व्यवस्थित भाजली जाईल तिचे बुडबुडे कमी होतील आणि चकली आपली खाली जाईल. आता कडकपणा आला का आपल्याला चकल्या पलटी करून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आता बुडबुडे पूर्णपणे कमी झाले आहेत आणि चकली तळाला नीट बसलेली आहे. तेव्हा आपण चकली तेलामध्ये काढून घ्यायची आहे. सावधगिरीने चमच्याने किंवा झारा वापरून काढा, म्हणजे चकली तुटणार नाही आणि छान गोल्डन ब्राऊन रंगाची राहील. आता बाकीच्या चकल्या ज्या तयार आहेत त्यांना मी एक एक करून तळून घेत आहे. सावधगिरीने तेलात टाका.
तर बघा मंडळी, आपली खमंग आणि कुरकुरीत चकली तयार झाली आहे. मी सगळ्या चकल्या एका प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत. खरंच दिसायलाही किती सुंदर वाटत आहे ना. आणि ही बघा, चकली मोडताना कशी छान क्रिस्पी आवाज करत मोडते. यावरूनच कळतं की चकली अगदी परफेक्ट भाजली गेली आहे. दिवाळीच्या या सणात अशी कुरकुरीत आणि स्वादिष्ट चकली बनवा, सगळ्यांनाच नक्की आवडेल. तर ही होती माझी दिवाळी स्पेशल स्वादिष्ट चकली. SunitasRecipeMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.